I P L दोन हजार पंचवीस तब्बल अठरा वर्षात पहिल्यांदा आरसीबी आणि विराट कोहलीला I P एलची ट्रॉफी जिंकता आली. पण ही मानाची ट्रॉफी विराट कोहलीने कोणाला समर्पित केली हे आपण जाणून घेऊया. virat kohli आणि आरसीबी यांनी अठरा वर्षात पहिल्यांदाच I P एलची ट्रॉफी जिंकली. विराट कोहलीसाठी ही सर्वात मोठी गोष्ट होती. पण तरी विराट कोहलीने ही I P एलची ट्रॉफी कोणाला समर्पित केली आहे हे जेव्हा ऐकाल तेव्हा त्याच्या चाहत्यांना अभिमान वाटेल. विराट कोहलीसाठी ही I P एलची ट्रॉफी सर्वात महत्त्वाची ठरली, कारण विराटला I P L ट्रॉफीवरून जोरदार ट्रोल केले जात होते. कारण विराटने यापूर्वी वन डे वर्ल्ड कपही जिंकला होता, टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला होता, चॅम्पियन्स ट्रॉफीही जिंकली होती. पण विराट कोहलीला काही करून I P एलची ट्रॉफी उंचावता येत नव्हती. पण यावेळी मात्र त्याची इच्छाही पूर्ण झाली. आर सी बीच्या विजयानंतर विराट कोहलीने दमदार सेलिब्रेशन केले. विराट कोहलीने A B de Villiers, Chris Gayle सारख्या माजी दिग्गज खेळाडूंना भेटला. त्यानंतर विराटने अनुष्काचीही भेट घेतली. विराट कोहलीने यावेळी श्रेयस अय्यरच्या वडिलांनाही भेटला. त्यानंतर विराट कोहलीने धाव घेतली ती रवी शास्त्री यांच्याकडे. विराटने रवी शास्त्री यांच्यासोबत मिठी मारली. त्यानंतर आर सी बीचा संघ मैदानात विक्टर परेड करण्यासाठी गेला. त्यावेळी विराट कोहलीने या ट्रॉफीला समालोचन करणाऱ्या मयंती लँगरला हात लावण्यासाठी सांगितला. त्यानंतर विराट कोहलीने एक पोस्ट करत I P एलची ट्रॉफी आर सी बीच्या चाहत्यांना समर्पित असे म्हटले आणि ती समर्पित केली. आपल्याला गेल्या सतरा वर्षात ज्यांनी वाईट परिस्थितीत साथ दिली त्या आर सी बीच्या चाहत्यांना मी ही ट्रॉफी समर्पित करतो आहे, असे यावेळी virat kohli म्हटला. योगायोग म्हणजे विराटची जर्सी क्रमांकही अठरा आणि त्याचा बेंगळुरू संघात जेतेपदही लाभले. स्पर्धेच्या अठराव्या मोसमात पंजाब किंग्सचा यशस्वी चाणाक्ष कर्णधार श्रेयस अय्यरला बाद करणारा गोलंदाज रोमारियो शेफर्डच्या अंगावर झेप घेत विराटनं जंगी सेलिब्रेशन केले होते. तेव्हाच सामना बेंगळुरूच्या बाजूने झुकला होता. पंजाब किंग्सच्या नंतरच्या फलंदाजांना बाद करण्याची औपचारिकता बेंगळुरूच्या गोलंदाजांवर पूर्ण केली.